ॐ राम कृष्ण हरी.
भाग चौथा, अध्याय ६, अभंग ज्ञानेश्वरी. अर्जुना, आतापर्यंत योगारूढ महात्म्यांचे जे गुणवर्णन केले ते केवळ स्तुती म्हणून नव्हे. वैखरीने बोलत असलो तरी ती परावाणी होती. या महात्म्यांच्या गुणश्रवणाने मनाशिवाय अद्वैतानंद अनुभवता येतो. मनाला वेगळं करूनच हा ब्रह्मानंद भोगायचा असतो. अर्जुना, हे जे योगारूढ महात्मे असतात ते अखंड सोहम भावात, ब्रह्मभावात रमलेले असतात. त्यातून ते बाहेरच येत नाही. मोक्ष सुखासाठी रंक झालेले असतात, वैराग्य धारण करतात. अशांच्या कौतुकाच्या भावनेची कदाचित तुझ्या प्रेमाला दृष्ट लागेल, पण ती अजिबात लागू नये, कारण महात्म्यांच्या दृष्टीत परिवर्तनाचं सामर्थ्य असतं. अर्जुनाचा अहंभाव म्हणजे देहभाव जाऊन तो ब्रह्मभावात जाईल आणि मद्रूप होईल. तरी मग काय कीजेल एकलेया, तरी मी एकाकी काय करू येथे, असे श्रीकृष्णाला वाटते. अर्जुन श्रीकृष्णाचा सखा आहे. जया ते पाहून व्हावे समाधान, करावे भाषण तोंडभरी, जया लागी द्यावे दृढ आलिंगन, ऐसे मग कोण उरे तुझे. आपल्या मनातील गुज मग कुणाला सांगावं? भगवंताला अर्जुनाच्या एकटेपणाची चिंता वाटत नाही. त्याने सर्वस्वी माझंच व्हावं ही भगवंताची इच्छा आहे. अर्जुन श्रीकृष्णाशी अनन्य असल्यामुळेच एकरूप होतो. अहंभाव गळाल्यामुळे विशुद्धतम झालेल्या अर्जुनाला भगवंतांना आलिंगावे वाटते. स्वरूपानंद महाराज म्हणतात, ओतीवती मूर्ती कृष्ण सुखाचीच पार्थरूपे साच प्रकटली. माऊली म्हणतात, भगवंत आणि अर्जुन यांना मी आनंद विभोर पाहिले. दिव्यानंदात रमलेले हे गुरु शिष्य. पार्थावरी कैसे प्रेम विलक्षण, कोठे आत्मज्ञान कोठे युद्ध. प्रीती पात्रापुढे जणू प्रेममूर्ती, पाहतो श्रीपती नाचे कैसा. दिव्य दृष्टीनं पाहिलेलं शब्दचित्रच माऊलींनी शब्दांकित केलं आहे. भक्तीचे व्यसन लागले म्हणजे तिचा क्षीण होत नाही. आवड असली की लाज वाटत नाही. भगवंताचे वेड लागले की भक्त अखंड देवाच्याच नादात राहतो. परब्रह्माच्या म्हणजे सद्गुरूंच्या ठिकाणी अनन्य भक्ती असेल तर ब्रह्मविद्येचा सुकाळ होतो. अर्जुन म्हणजे श्रीकृष्णाच्या मैत्रीचे निवासस्थान.
श्रीकृष्णाला आपल्या आत्मसुखाचा शृंगार कोणत्या आरशात दिसू शकेल तर तो अर्जुन रूपी आरशातच. श्रीकृष्णाचा आत्मानंद हुबेहूब अर्जुनात प्रतिबिंबित होत होता. माऊलींनी अर्जुनाची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी एकच शब्द योजला, बापू. श्रीकृष्णाच्या परमकृपेला अर्जुन पात्र होण्याचं कारणही येथे स्पष्ट झालेलं आहे. पुण्य आणि पवित्र. अर्जुन पुण्यकर्म करणारा आणि निर्मळ मनाचा होता. भक्ती बीजा लागी पेराया सुक्षेत्र, म्हणून तो पात्र कृष्ण कृपे. तो पुण्यवंत आहे, पावन आहे, भगवंताशी अनन्य आहे. गुरुकृपेला ही पार्श्वभूमी पुरेशी आहे. आता या सुक्षेत्रात भक्तिबीज पेरायचं आहे. भक्तीमध्ये दोन स्तर येतात. एक स्थूल भक्ती म्हणजे ज्ञानपूर्व भक्ती आणि दुसरी सूक्ष्म भक्ती म्हणजे ज्ञानोत्तर भक्ती किंवा पराभक्ती. ज्ञान म्हणजे अनुभव. अनुभव कधी यायला लागतात? गुरुकृपेनं साधकाची अंतस्थ शक्ती जागृत झाली की अंतरंग अनुभूतींना सुरुवात होते. अनुभूतीमुळे भाव जागृत होतात. भावजागृतीने भक्ती पुष्ट होते. योग मार्गातील जी शक्ती जागृती आहे तीच भक्तीमधील भावजागृती आहे. भक्तीत भाव ही शक्ती आहे. श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाचे गुणवर्णन करू लागले तेव्हा माऊली म्हणते, अर्जुनाची एवढी स्तुती का? कारण असं पहा की सत्यवानाऐवजी सावित्रीचेच महात्म्य अधिक. कारण पतिव्रता पतिसेवा प्रीतीने करते म्हणून पती प्रसन्न होतो. त्या प्रसन्नतेला कारण तिची पतिसेवा हीच श्रेष्ठ. सेवा भक्तिपोटी होते, भक्तीच सर्वश्रेष्ठ. साऱ्या त्रैलोक्यात एकमेव अर्जुनच असा भाग्यवंत निघाला की भगवंताच्या परमकृपेचा आश्रित झाला. ही गीता सुद्धा भगवन मुखातून अर्जुनासाठी प्रगटली. भगवंत फक्त अर्जुनाच्याच रथाचे सारथी झाले. विराट विश्वरूप दर्शन त्यांनी फक्त अर्जुनालाच दाखवले. अर्जुनाच्या भक्तीमुळे नित्य तृप्त परमात्मा श्रीकृष्ण हा निराकार अमूर्त असून सुद्धा मानवी रूप धारण करून अर्जुनाचा सखा होऊन आला. पार्थाची या ठाई प्रेम अनिवार्य म्हणून साकार झाला देव. तेव्हा श्रोते म्हणती दैव किती कैसी बोलाची हवाव. हवाव म्हणजे आतिषबाजी. आपलं शब्द माधुर्य नाद ब्रह्मालाही जिंकेल.
आम्ही तर मंत्रमुग्ध झालो आहोत असे श्रोते म्हणती, असे ज्ञानदेव म्हणतात. कोण श्रोते? सद्गुरू श्री निवृत्तीनाथ हेच श्रोते. तेही ज्ञानोबाची स्तुती करतात, डोलतात, आनंदाने भारावतात. ज्ञानदेवांनी आपल्या सद्गुरूंचा उल्लेख कृतज्ञतेने श्रोते म्हणून केला आहे. श्रोत्यांच्या निमित्ताने आपल्या सद्गुरूंचे स्तवन घडते हा भाव माऊलींचा प्रामुख्यानं आहे. सद्गुरूंचे प्रशंसोद्गार हे आपल्या कार्याचे प्रमाणपत्र माऊलीने आपल्या अक्षरवाङ्मयात अक्षय करून ठेवले आहे आणि हा सद्गुरु कृपेचा परिणाम आहे हेच दाखवलं आहे. महाराष्ट्रात सारे कसे खडकाळ, राकट, कठोर, पण मराठी भाषा कशी मृदू मधुर बोलावी हे शिकवलं ते माऊलींनी. ज्ञानेश्वरीत प्रसाद, ओज, माधुर्य यांचा त्रिवेणी प्रवाह रस अलंकारांच्या विविध रंगी छटांची उधळण करीत श्रोत्यांच्या हृदयाकाशात कायमचा ठसा उमटवीत आहे. ज्ञानदेवांच्या उन्मनी अवस्थेत गुरुकृपेने त्यांच्या प्रतिभेला बहर आला म्हणून हा अलौकिक ग्रंथ सिद्ध झाला. ज्ञानरूपी पूर्ण चंद्राच्या चांदण्याचा प्रकाश म्हणजे प्रतिभेला आलेला बहर. संपूर्ण ग्रंथ ज्ञानप्रकाशानं ओतप्रोत आहे. चांदणे अस्वस्थ मनाला स्वस्थ करते. हा ग्रंथ चित्त स्थिर करणारा आहे. या ग्रंथाचे चिंतन मनन सुरू झाले की शब्दांच्या अर्थातील भाव समजून येतात. हे भाव चित्त शीतल करतात. ज्ञानरूपी चंद्राचे प्रतिभारूपी चांदणे श्लोकार्थांची चंद्रविकासी कमळे उमलविते. ज्ञानेश्वरीच्या पठणाने भावशुद्धी होते, चित्त शीतल होते. नेमका अर्थ समजला की रूपदर्शन होते. मोक्षेच्छा हीच निष्काम करते. निष्काम झाल्यामुळे मनाचे चांचल्य नाहीसे होते, मन स्वस्थ होते. शिष्याच्या मांगल्यासाठी सद्गुरूंचे संकल्प असतात. त्यांचे संकल्प हेच मंगल आशीर्वाद असतात. सद्गुरूंच्यामुळेच शिष्याच्या अंतःकरणात ज्ञानाचा प्रकाश पडतो. त्यामुळे तो आनंदाने डोलू लागतो आणि ते पाहून अवधान द्या असे सांगावे लागते आणि भानावर आणावे लागते. ज्ञानदेव इथे चमत्कृतीपूर्ण शब्दरचना करून श्रोत्यांचं चित्त वेधतात. नवल पांडव कुळी पाहले कृष्ण दिवसे. काय आश्चर्य, पांडव कुळात कृष्ण दिवस उजाडला. श्रीकृष्ण सूर्यामुळे पांडव कुळात शुभ दिवस उगवत आहे. पांडव कुळाचा उद्धार होत आहे. श्रीकृष्ण सद्गुरूंच्या कृपेने ब्रह्मविद्येचे दिव्य संक्रमण अर्जुनात होत आहे. श्रीकृष्णांना प्रसन्न करून त्यांच्या हृदयातील ब्रह्मविद्या मिळवण्यासाठी अर्जुनाला का कधी त्यांची खूप काळ सेवा करावी लागली की योग्य अवसर पाहून विनंती प्रार्थना करावी लागली? त्याला हे सायास पडलेच नाही. प्रभूकडून त्याला सहज ब्रह्मविद्या प्राप्त झाली. माऊली असे म्हणण्याचा अवकाश की निवृत्तीनाथ उद्गारले, हे असो कथा सांगे वेगी. लगेच माऊली सांगतात, अर्जुन लढवाळपणे म्हणतो, देवा ही संत चिन्हे म्हणजे संत लक्षणे आपण सांगितली, पण त्यातील एकही लक्षण माझ्यात नाही. या गुणांच्या दृष्टीने मी तर अगदी अपात्र आहे, अपूर्ण आहे. पण माझा पक्का विश्वास आहे की तुम्ही जर माझ्याकडे लक्ष द्याल तर मी नक्की ब्रह्म होईन. तुम्ही जे सांगाल ते मी अभ्यासीन. पण प्रभो, माझी एकच विनंती आहे, आपुला मानोनी ऐसेची करावे की म्या स्वये व्हावे ब्रह्मरूप. माऊली म्हणतात, तव हासोनी कृष्ण हो का करू म्हणती. ही साधना संतोष देणारी आहे. एक संतोष निर्माण झाला की सुखात उणीव म्हणून राहत नाही. माऊली आता श्रीकृष्णाच्या आंतरिक भावांचे प्रकटीकरण करतायत. श्रीकृष्णाला वाटतं, अर्जुनाला आता ब्रह्मत्वाचे डोहाळे का लागले असावे? याच्या बुद्धीच्या पोटात वैराग्याचा गर्भ राहिला आहे. प्रखर वैराग्याशिवाय ब्रह्मभावाकडे कोणीही जाऊ शकत नाही आणि वैराग्याचे स्थान बुद्धीत आहे. बुद्धीत वैराग्य निर्माण झाल्याने ब्रह्मभावाची त्याला तीव्र इच्छा होऊ लागली आहे. मी ब्रह्म व्हावे किंवा आहे असे तो सारखे चिंतन करतो. याला कारण श्रीकृष्णाची संगती. सत्संगात निस्संगत्वम आणि निस्संगत्वामुळे वैराग्य, वैराग्यामुळे निस्संगत्व वाढत जात असते. त्यामुळे सोहम वृत्ती मोहरते. यामुळे तो नम्रही झाला आहे. त्याला मोक्ष प्राप्तीला आता फार वेळ लागणार नाही. मोक्षाला लागणारी विरक्तता त्याच्यात आली आहे. आता आपण जे जे काही सांगू ते ते तो ग्रहण करील आणि लगेचच त्यात सफलता मिळवील. आपण जर याला अभ्यास योग सांगितला तर वाया जाणार नाही. येईल यशास सहजेची असा दूरवरचा विचार करून देव अर्जुनाला म्हणाले, सर्व मार्गामध्ये असे जो का श्रेष्ठ तोची ऐके येथ योग मार्ग. पंथराज असा शब्द ज्ञानदेवानी ओवीत योजला आहे. हा युक्तीचा योगमार्ग आहे. या मार्गावरून जाणाऱ्या साधनरूपी वाहनाला कमाल गतिमानता असते. हे वाहन स्वयंचलित असल्याने अन्य उपायांची गरज नसते. या मार्गातून प्रवास होण्यासाठी योगारूढ महात्म्यांच्या परंपरेतील गुरुमंडळातील सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यक्ष शिक्काच घ्यावा लागतो. प्रत्यक्ष जीवालाच गुरुकृपेचा दंशू होत असतो.
प्रवृत्तीरूप जीव प्रकृतीच्या अंगाने जगत असतो. या साधन मार्गामुळे जीवात निवृत्तीची वाढ होऊ लागते. माऊलीने जीवाला झाडाचा दृष्टांत असा दिला की पंथराजाच्या साधन प्राप्तीने या प्रवृत्तीरूप झाडाच्या बुंध्यापाशीच निवृत्तीरूप फळांचे म्हणजे मोक्षरूपी फळांचे घोस लागलेले दिसतात. प्रवृत्ती संपून निवृत्ती वाढीस लागते. अशा या दिव्य मार्गाचे सर्वही महात्मे योगारूढ पुरुष या मार्गात अखंड राहण्यासाठी पंथराजाचे यात्री असतात. असेची अद्यापी शंभू महेश्वर यात्रेकरू थोर मार्गाचा ज्या. इतर सर्व मार्ग मानवी बुद्धीतून निर्माण झाले आहेत, पण पूर्णता देणारा मार्ग आत्मबोधाचा आहे. शक्ती जागृतीनंतर आत्मबोध होतो. गुरुकृपेने शक्ती जागृतीचा हा मार्ग सापडतो. याच आत्मबोधाच्या मार्गाने महर्षी आले, साधकांचे सिद्ध झाले, आत्मज्ञानी श्रेष्ठत्व पावले. हा अंतस्थ चैतन्य शक्तीच्या मार्गदर्शनाने चालत असतो. या साधनेत साधक स्वतः साधनेच्या प्रेरणेने रमतो. हा मार्ग ज्यांना अनुभवायला मिळाला ते साधनेत इतके रमून जातात की त्यांना तहान भुकेची आठवणही राहत नाही, की दिवस रात्रीचे भानही उरत नाही. क्रमाने नित्य साधना होऊ लागली की ही स्थिती वाढत जाते. चालता पाऊल जेथे पडे, मोक्षाची उघडे खाण तेथे. साधक सोहम भावात गेलेला असल्यामुळे त्याचा अहंभाव पूर्ण नाहीसा झालेला असतो. त्याला सर्वत्र मीच भरून राहिलो आहे असा अनुभव येतो. साधनेचा प्रारंभ प्रवृत्तीची भूमिका असताना होतो. पूर्वील या मोहरा म्हणजे प्रवृत्तीच्या वाटेने निश्चल मनाने अखंड साधना करीत राहिल्यामुळे प्रवृत्ती क्षीण होत जाते आणि साधक निवृत्तीच्या घरी म्हणजे पश्चिमेच्या घरी निश्चळपणे पोहोचतो. नाम जपादी साधनं ही पूर्व मार्गाची आहेत आणि कुंडलिनी जागृतीचा मार्ग हा पश्चिमेचा आहे. श्रद्धेने नामजपाने ईश्वर प्राप्तीसाठी प्रारंभ झाला तरी ईश्वरी कृपेने गुरुप्राप्ती होऊन या पश्चिम मार्गात प्रवेश होत असतो. निश्चळपणे धनुर्धरा चालणे येथीचे. आणखी एक, जाण येणे मार्गे जया स्थानी जावे ते तो स्थान व्हावे आपणची. साधकच ब्रह्मरूप होई. उत्कंठेने पार्थानं विचारलं, तेची मग केव्हा जाणेन मी? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, आम्ही स्वेच्छेनेच सांगत असो साच, परी अभ्यासोनी घ्यावा अनुभव, तरीच ते सर्व सार्थ होय.